श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनबाईचं सोन्यासारखं मन. सकाळचे 7 वाजले होते. घरातल्या अंगणात पन्हाळीवरून थेंब गळत होते. झाडांवर दवांचे थेंब चमकत होते. चुलीवर भाजणाऱ्या पोळ्यांचा सुगंध हवेत पसरला होता. हे गावाकडचं घर, जुनं पण कौलारू, खूप वर्षांपासून या कुटुंबाच्या सुखदुःखाला साक्षी होतं. सुनबाई अनामिका नुकतीच या घरात आली होती. साधी, शांत, पण मनाने मोठी. लग्न होऊन फक्त 6 महिने झाले होते, पण या थोड्याशा काळात तिने घरातील सगळं नीट जुळवून घेतलं होतं. सासू-सासरे, नवरा आणि वरवर साधी वाटणारी, पण आतून थोडी हट्टी नंदिनी. घरातलं प्रत्येक नातं तिच्यासाठी महत्त्वाचं होतं. पण या नात्यातली गोडी अजून घट्ट व्हायची होती. नंदिनी म्हणजेच नवऱ्याची लहान बहीण, अजून कॉलेजमध्येच होती. तिच्या वागण्यात एक बडबड, थोडं लाडिकपण आणि थोडा अहंकारही होता. तिला नेहमी वाटायचं की भाऊ आणि आईचं प्रेम आता सुनबाईकडे वळतंय. म्हणूनच तिच्या डोळ्यांतून सतत स्पर्धा आणि टोमणे बाहेर पडायचे. त्या सकाळी अनामिकाने लवकर उठून सगळं काम उरकलं होतं. पोळ्या करून झाल्या, भाजीही तयार झाली. ती थकली होती, पण चेहऱ्यावर समाधान होतं. इतक्यात नंदिनी स्वयंपाकघरात आली. तिने पोळीचा एक घास घेऊन तोंडात टाकला आणि कपाळावर आठ्या चढवल्या. "हम्म, अरे बापरे, मीठ तर अजिबात नाही पोळीत. इतकंही येत नाही का वहिनी तुला?" अनामिकाचं मन क्षणभर खट्टू झालं. तिने उत्तर द्यावं की गप्प राहावं असा विचार तिला झाला. पण ती शांतपणे म्हणाली, "मीठ कमी झालं का? मी अजून थोडं पीठ मळते, परत करून देते." नंदिनीने खवळून हात झटकला. "आता काय उपयोग? आधी करायला हवं होतं. रोज काहीतरी चुकतंच तुझं. खरंच, आईने सांगितलं होतं ना की सगळं व्यवस्थित करून घे, पण कुठे ऐकतेस तू?" बाजूला बसलेल्या सासूबाईंच्या कानावर हे सगळं पडलं. त्यांच्या मनात विचार आला, अनामिका खरंच चांगली आहे. ती मनापासून काम करते. पण या मुलीचं काही खरं नाही, नुसतं टोमणे मारते. पण त्यांनी तोंड उघडलं नाही, कारण त्यांना ठाऊक होतं, नंदिनीशी वाद घातला तर घरात भांडण उठेल. अनामिका शांतपणे पुन्हा पीठ मळायला लागली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं होतं, पण तिने ते कुणाला दाखवलं नाही. दुपार झाली. अनामिकाने घर स्वच्छ केलं, भाजी चिरली आणि नंतर थोडा वेळ अभ्यासासाठी बसली. हो, तिला लग्नाआधी शिकायचं होतं. इतक्यात नंदिनी तिच्या खोलीत आली.
अगं, ही साडी धुवायची आहे. नीट हाताने घासून धू, नाहीतर डाग राहतील. अनामिकाने साडी घेतली. ती काही बोलली नाही, पण मनात मात्र विचार आला, मी एवढं काम करतेय, तरीसुद्धा ही मला माझ्यासाठी थोडाही वेळ देत नाही. माझं कधी कौतुक करेल का ही? सासूबाई दुरून सगळं पाहत होत्या. त्यांना जाणवत होतं की मुलगी चुकीचं करतेय. पण आई म्हणून त्या गप्प होत्या. त्यांना नको होतं की घरात वादाचं वातावरण तयार व्हावं. संध्याकाळी अनामिकाने अंगणात दिवा लावला. ती भजनी गाणी गुणगुणत होती. त्या आवाजात एक शांतता होती, घराला घरपण देणारी. नंदिनी मात्र मोबाईलवर गाणी लावत म्हणाली, अगं, तुझा आवाज इतका मोठा नको. तुला गाणं म्हणायला येतं का? सगळीकडे फक्त बेसूर आवाज येतो. अनामिकाने गाणं थांबवलं. ओठांवर हलकंसं हसू आणत ती म्हणाली, बरं, मी गप्प बसते. पण आतून तिला वेदना झाल्या होत्या. त्या रात्री सगळे जेवायला बसले. अनामिकाने जेवण वाढलं. नवऱ्याने कौतुकाने म्हटलं, वा, खूप छान केलंस. हाताला खरंच चव आहे तुझ्या. अनामिकाच्या चेहऱ्यावर समाधान चमकलं. पण लगेच नंदिनी टोचून म्हणाली, हाताला चव म्हणे, पोळी पण अर्धी कच्चीच आहे. सगळे क्षणभर शांत झाले. नवरा काही बोलणार होता, पण आईने नजरेनेच त्याला थांबवलं. सासूबाई मनातच म्हणाल्या, या मुलीला काही बोललं तर वाद घालेल. पण एक दिवस अनामिका तिला नक्की समजेल. रात्री उशिरा अनामिका अंगणात बसली होती. तिला सगळे प्रसंग आठवत होते. मी खरंच इतकी चुकीची आहे का? मी किती प्रयत्न करते, पण तरीही मला सगळ्यांच्या मनातली जागा मिळत नाहीये. पण नाही, मी हार मानणार नाही. हे माझं घर आहे. मी याला घरपण देईन. तिच्या डोळ्यातले पाणी ताऱ्यांच्या प्रकाशात चमकत होते. अशा प्रकारे दिवसामागून दिवस जात होते. नंदिनीची टोकेबाजी सुरूच होती. अनामिकाची सहनशीलता वाढत चालली होती. सासूबाई एकांतात मुलीला समजावत की असं बोलू नकोस, पण ती ऐकत नव्हती. उलट आईलाच म्हणायची, सून आल्यापासून तू बदलली आहेस, माझ्यावर प्रेम करत नाहीस. पण घराच्या भिंतींना हे सगळं माहीत होतं. त्या भिंतींनी सुनबाईची शांतता ऐकली होती, नंदिनीचे टोमणे ऐकले होते. सकाळचे 5 वाजले होते. अंगणात थंड वारा वाहत होता. कोकिळेचा स्वर ऐकू येत होता. अनामिका लवकर उठली होती. तिने प्रथम अंगण झाडलं, पाणी भरलं आणि देवघरात दिवा लावला. तिच्या चेहऱ्यावर थकवा असला तरी डोळ्यांत शांतता होती. अंगणातल्या तुळशीला तिने पाणी घातलं. तिने हात जोडून प्रार्थना केली, देवा, मला सहनशीलता दे. माझ्या घराला सुखशांती दे. मला बोललं जातं, टोमणे मिळतात, पण तरीही मी माझं काम मनापासून करीन. स्वयंपाकघरात ती लवकर पोहे बनवायला लागली. सासूबाई उठून आल्या. काय गं, एवढ्या लवकर उठलीस?" त्यांनी प्रेमाने विचारलं. अनामिका हसली. "आई, तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून लवकर उठते." सासूबाई मनातून खूश होत्या. त्या म्हणाल्या, "तू अगदी परफेक्ट सुनबाई आहेस. माझं भाग्य आहे की तू मला सून म्हणून मिळालीस. तू नंदिनीचं बोलणं मनावर घेत जाऊ नकोस. ती लहानपणापासून अशी हट्टी आहे. ती तुला सारखं टोमणे मारते. पण एक दिवस तिला तिची चूक समजेल." अनामिका फक्त हसली, पण नंदिनीच्या टोमण्याने तिचं मन खचत होतं. नंदिनी उठली. जशी अपेक्षा होती, तिने पोह्यांच्या ताटाकडे बघून चेहरा वाकडा केला. "हे काय गं? इतके ओले पोहे का झालेत? तुला काही जमतंय का? रोज रोज वेगळी चूक." अनामिकाच्या हातून चमचा थोडासा थरथरला, पण तिने स्वतःला सावरलं. "पोहे तर छान झाली आहेत. तुम्हाला ओले वाटत असतील तर पुढच्या वेळेस मी लक्ष ठेवेन." नंदिनीने हात झटकला. "नेहमी असंच म्हणतेस, लक्ष ठेवते म्हणतेस, पण लक्ष कुठेच नाही. तुला शिकायला किती वेळ लागणार आहे?" सासूबाई जवळच बसल्या होत्या. त्यांचं मन दुखलं. त्यांनी नंदिनीला गप्प बसायला सांगितलं. दिवसभर अनामिका काम करत राहिली. नंदिनी तिच्या कामात दोष शोधत राहिली. कधी कपड्यांवर सुरकुत्या राहिल्या म्हणून, कधी खोलीत धूळ दिसली म्हणून. पण अनामिका काही बोलली नाही. तिने फक्त मनात ठरवलं, मी काहीही झालं तरी हार मानणार नाही. घरात शांतता ठेवणं माझं काम आहे. संध्याकाळी गावातल्या महिलांचा भजनाचा कार्यक्रम होता. अनामिकालाही जायची इच्छा होती, पण नंदिनीने तिला थेट टोमणा मारला, "तू काय भजनाला जाणार? तुला स्वरच नाही, आवाजसुद्धा बिघडलेला आहे. लोकं हसतील." अनामिकेचं मन दुखावलं. तिला खूप गाण्याची आवड होती. पण तिने शांतपणे साडी घडी घातली आणि म्हणाली, "बरं, मी जात नाही." एकदा असं झालं की गावातल्या एका नातलगाच्या घरी कार्यक्रम होता. सगळं कुटुंब जाणार होतं. अनामिकेने नवीन साडी नेसली होती. ती खूप छान दिसत होती. नंदिनीने तिला वरून खाली पाहिलं आणि चिडवून म्हणाली, "ही साडी तुला अजिबात शोभत नाही. तुला रंगसुद्धा समजत नाहीत. खरं सांगायचं तर तुला काही शोभतच नाही." अनामिकाच्या मनाला धक्का बसला, पण तिने हसून उत्तर दिलं, "ठीक आहे, पुढच्या वेळेस तुम्ही सिलेक्ट करा." सगळ्यांच्या समोर अपमान झाला, तरी तिने स्वतःचा संयम सोडला नाही. या सततच्या टोमण्यांनी अनामिकाचं मन खरंच थकून जायचं. पण रात्री जेव्हा सगळे झोपायचे, तेव्हा ती देवघरात दिवा लावून प्रार्थना करायची, "देवा, मला शक्ती दे. माझ्या घराला एकत्र ठेव. मी दुःख सहन करेल, पण घरात वाद नको." तिचं मन मोठं होतं. तिने स्वतःच्या भावनांना मागे ठेवून घरासाठी शांतता जपली होती. सासूबाई अनेकदा विचार करायच्या, मी का गप्प बसतेय? माझी सून इतकी चांगली आहे, तरी मुलगी तिच्याशी असं का वागतेय? पण जर मी बोलले तर घरात मोठा वाद होईल, मुलगी माझ्याशी भांडेल, म्हणून मी शांत राहते. त्या मनातून सुनबाईला मुलीसारखं मानायच्या, पण परिस्थिती त्यांना तसं दाखवू देत नव्हती. हळूहळू गावात नंदिनीचं लग्न ठरवण्याचा विषय निघू लागला. सगळ्यांना आनंद होता, पण घरात आर्थिक अडचणी होत्या. सासूबाई आणि सासरे विचारात पडले होते. अनामिकाच्या मनाला मात्र एकच विचार सतावत होता. माझ्यावर कितीही टोमणे मारले तरी ही माझी नणंद आहे. तिचं लग्न हा आपल्या घराचा आनंद आहे. मी काहीतरी करायला हवं. तिचं मन अजून मोठं होतं. त्या रात्री अनामिका अंगणात बसली होती. चंद्रप्रकाशात तिच्या डोळ्यांत चमक दिसत होती. मी हे घर माझं मानलंय, मग त्यासाठी मला जे काही करावं लागेल मी करेन. टोमणे, अपमान, गैरसमज हे सगळं सहन करेन, पण घराचं सुख मी जपेन. तिच्या डोळ्यांतून पाणी वाहिलं, पण त्या पाण्यात दुःख नव्हतं, तर ताकद होती. गावात वसंत ऋतू सुरू झाला होता. शेतात फुलं उमलली होती. लग्नसराईचा मोसमही आला होता. त्या घरातही आनंदाची बातमी आली. नंदिनीचं लग्न ठरलं होतं. घरात सगळीकडे उत्साह होता. सासूबाईंच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. माझी लेक आता नव्या संसारात जाणार, त्या मनाशी म्हणाल्या. सगळीकडे लग्नाच्या तयारीची चर्चा झाली. कोणती साडी द्यायची, सोन्याचे दागिने काय द्यायचे, जेवणाचा बेत कसा ठेवायचा, सगळ्यांची धावपळ सुरू झाली. अनामिकेनेही मनापासून तयारीत भाग घेतला. आई, नंदिनीला हिरव्या रंगाची साडी छान दिसेल. मी नेसून पाहिलं, खूप सुंदर दिसते, ती आनंदाने म्हणाली. सासूबाई मनातून खुश झाल्या. माझी सून खरंच मुलीसारखी वागते. एवढं सगळं ऐकूनही हिच्या मनात काही कटुता नाही. किती मोठं मन आहे हिचं. पण नंदिनी मात्र टोमणा मारायलाच विसरली नाही. अगं, तुला काय कळतंय फॅशनचं? मी स्वतः निवडेन. अनामिका गप्प राहिली. तिने हलकं स्मित केलं. लग्नाच्या तयारीत दिवस झपाट्याने गेले. पण एका रात्री अचानक घरात गंभीर चर्चा सुरू झाली. सासरे चिंतेत म्हणाले, लग्नाला एवढा खर्च आहे. मंडप, जेवणावळ, दागदागिने, साडी, वस्त्र. पण आपल्याकडे पुरेसे पैसे नाहीत. थोडं कर्ज घ्यावं लागेल. काय करायचं कळत नाही. सासूबाईंच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट होती. मुलीचं लग्न आहे, गावकऱ्यांसमोर आपली अब्रू आहे.
पण खरंच पैशाची अडचण मोठी आहे. अनामिकाचा नवरा अभिजीत शांतपणे बसला होता. "बाबा, मी कोणाकडून तरी पाहतो, पण एवढ्या मोठ्या खर्चासाठी वेळ खूप कमी आहे." नंदिनी त्या खोलीतच होती. ती रडत म्हणाली, "लग्न बिघडेल का आता? सगळ्यांसमोर माझी अब्रू जाईल. माझ्या मैत्रिणी काय म्हणतील?" तिच्या चेहऱ्यावर भीती होती, पण उपाय नव्हता. सगळे चिंतेत पडले होते. घरातलं वातावरण तणावपूर्ण झालं. अनामिका मात्र शांत बसली होती. ती मनातून विचार करत होती. हे घर माझं आहे. नंदिनी कितीही टोमणे मारो, पण ती माझी नणंद आहे. तिचं लग्न हा आपल्या घराचा आनंद आहे. मला काहीतरी करायला हवं. तिच्या मनातला निर्णय पक्का झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी ती देवघरात गेली. तिने देवापुढे हात जोडले. "देवा, माझ्या नणंदेचं लग्न निर्विघ्न पार पडावं. माझ्या घरच्यांना अपमानाला सामोरे जाऊ लागू नये. माझ्या हातून काही मदत होऊ दे." ती शांतपणे उठली. कपाट उघडलं. तिने लग्नाच्या वेळी आईवडिलांनी दिलेले दागिने बाहेर काढले. सोन्याच्या बांगड्या, मंगळसूत्र, कानातले, साखळी तिच्या आयुष्याच्या आठवणी होत्या. पण त्या क्षणी तिला दागिन्यांपेक्षा घराचं सुख महत्त्वाचं वाटलं. संध्याकाळी सगळे पुन्हा खर्चाबद्दल चर्चा करत होते. घरात शांतता होती. कुणी काही बोलत नव्हतं. अनामिकेने हळूहळू पुढे येत आपला डबा उघडला. "आई, हे बघा माझे दागिने. हे नंदिनीच्या लग्नाला वापरा. आपल्या घराच्या मानासाठी जास्त महत्त्वाचं आहे. तिच्या लग्नासाठी मी हे द्यायला तयार आहे." क्षणभर सगळं थबकलं. खोलीत पिन पडली तरी आवाज झाला असता. सासूबाईंच्या डोळ्यातून अश्रू ओघळले. "अगं, तुला किती टोमणे मारलेत तिने. तरीही तू एवढं मोठं पाऊल उचलतेस. तू खरंच माझी सून नसून मुलगीच आहेस." सासरेही भारावून गेले. "अनामिका, तू घराची मान वाचवलीस. आम्ही तुझं ऋण कधीही फेडू शकणार नाही." अभिजीतच्या डोळ्यात अभिमान होता. त्याला आपल्या पत्नीवर अपार प्रेम वाटलं. "तू माझं खरं भाग्य आहेस," तो मनात म्हणाला. नंदिनी मात्र थक्क झाली होती. तिच्या डोळ्यात अश्रू दाटले. "मी हिला किती वाईट बोलले, रोज टोमणे मारले, पण तरीही ही माझ्यासाठी मदत करतेय. मी किती चुकले." तिला अपराधी वाटलं. अनामिका मात्र शांत आवाजात म्हणाली, "आई, मी काही मोठं केलं नाही. घर आपलं आहे. घरचं सुख, घरची शान, त्यासाठी हे दागिने काहीच नाहीत. नंदिनीचं लग्न आनंदात पार पडणं एवढंच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे." त्या रात्री घरातलं वातावरण पूर्ण बदललं. सगळ्यांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे भाव होते.
सासूबाई अनामिकाकडे पाहत होत्या आणि त्यांच्या मनात फक्त एकच विचार होता, आज माझ्या घराला खरी मुलगी मिळाली. घरात आता लग्नाच्या तयारीची गडबड सुरू झाली होती. मंडपाचं बुकिंग झालं, जेवणावळीचा ठराव झाला, साड्यांची खरेदी ठरली. हे सगळं शक्य झालं होतं फक्त अनामिकामुळे. तिच्या दागिन्यांमुळे घराची अडचण दूर झाली होती. पण त्या आनंदाच्या गडबडीत नंदिनी मात्र शांत झाली होती. तिच्या मनात सतत एकच विचार फिरत होता, मी हिला किती टोमणे मारले, तिचा अपमान केला, तरीसुद्धा तिने माझ्यासाठी एवढं मोठं केलं. मी किती चुकीची ठरले. तिला अपराधीपणाने छळायला सुरुवात केली. एके दिवशी नंदिनी आरशासमोर बसून केस विंचरण्याची तयारी करत होती. अनामिका तिच्या मागून आली आणि म्हणाली, "नंदिनी, तुझी साडी इस्त्री करून ठेवली आहे. उद्या लग्नाची पाहणी आहे ना?" नंदिनीने आरशातून तिच्याकडे पाहिलं. तिचे डोळे भरून आले, पण तिने लगेच चेहरा वळवला. "ठीक आहे, ठेव," एवढंच उत्तर दिलं. अनामिकाला जाणवलं की काहीतरी बरोबर नाही, पण तिने काही विचारलं नाही. संध्याकाळी अंगणातल्या झाडाखाली सासूबाई बसल्या होत्या. नंदिनी त्यांच्या जवळ गेली. "आई," ती थोडी थांबली, "माझं मन खूप अस्वस्थ झालंय. मी किती वाईट बोलले अनामिकाला. रोज तिला टोचत राहिले. पण तिनेच माझं लग्न वाचवलं. आई, मी फार चुकीची आहे ना?" सासूबाईंच्या डोळ्यांत पाणी आलं. "अगं, खरं सांगायचं तर हो, तू चुकलीस. पण आता तुला जाणीव झाली आहे, हेच महत्त्वाचं. आपल्या घरी अशी सून आली आहे जी मनाने सोन्यासारखी आहे. तू तिच्याशी मोकळेपणाने बोल. तिचं मन जिंकलंस तर आयुष्यभराचं नातं घट्ट होईल." नंदिनी डोळे पुसत म्हणाली, "आई, मी तिची माफी मागेन." दुसऱ्या दिवशी सकाळी अनामिका अंगणात तुळशीपुढे दिवा लावत होती. तिच्या पायाजवळ नंदिनी हळूच आली. "वहिनी," ती घाबरत म्हणाली. अनामिका वळली. "काय झालं नंदिनी?" नंदिनी थेट तिच्या पायाशी बसली. "मला माफ कर. मी तुला रोज दुखावलं. किती वेळा टोमणे मारले. तुझ्या प्रत्येक कामात दोष काढले. पण तू कधीच उत्तर दिलं नाहीस. उलट माझ्यासाठी तुझे दागिने दिले, तुझं स्त्रीधन दिलं. मी फार वाईट आहे वहिनी, मला माफ कर." नंदिनी रडू लागली. अनामिकेने तिला उचलून घेतलं. तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली, "नंदिनी, असं का बोलतेस? घरातलेच आहोत आपण. टोमणे, राग हे सगळं विसरून जा. मला तू नेहमीच बहिणीसारखी होतीस. तुझं सुख हेच माझं सुख." नंदिनीला तिच्या शब्दांतून खरी आपुलकी जाणवली. "तू खरंच माझी बहीण आहेस," ती हुंदक्याने म्हणाली. हे दृश्य सासूबाई दारातून पाहत होत्या. त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्या पुढे आल्या.
अनामिका, आजपर्यंत मी नंदिनीला गप्प बसण्यास जास्त सांगितलं नाही. माझी मुलगी तुझ्यावर अन्याय करते हे पाहत राहिले. आई म्हणून मी चुकले. पण आज मी सगळ्यांसमोर सांगते, तू फक्त माझी सून नाहीस, तू माझी खरी मुलगी आहेस. त्या क्षणी घरातलं वातावरण भारावून गेलं. सासूबाई अनामिकेला कवेत घेत होत्या. लग्नाचा दिवस जवळ आला. मंडपात गडबड सुरू होती. पाहुणे, सजावट, वाजत गाजत वऱ्हाड आलं. घरात आनंद ओसंडून वाहत होता. नंदिनी नव्या साडीमध्ये सजली होती. तिच्या चेहऱ्यावर आनंद होता, पण डोळ्यात अजूनही भावनिक पाणी दाटलेलं होतं. ती लग्नमंडपात बसण्यापूर्वी अनामिकाला म्हणाली, आज मी माझ्या वहिनीच्या हातून आरती घेईन. माझं नवं आयुष्य तुझ्या आशीर्वादाने सुरू व्हावं, एवढंच मला हवं आहे. सगळ्यांचे डोळे भरून आले. लग्न निर्विघ्न पार पडलं. पाहुण्यांनी कौतुक केलं की घराने खूप छान आयोजन केलं, कुठल्याही पैशाची अडचण जाणवली नाही. सासूबाई अभिमानाने म्हणाल्या, हे सगळं आमच्या सुनबाईमुळे शक्य झालं. लग्नानंतर घरात विदाईचा क्षण आला. अनामिका आणि नंदिनी एकत्र बसल्या होत्या. नंदिनी म्हणाली, मी आयुष्यभर तुझ्या ऋणात राहीन. तू माझ्यासाठी फक्त वहिनी नाहीस, तू माझी खरी बहीण आहेस. माझ्या नवऱ्याला पण सांगीन की माझं सुख तुझ्या हातात आहे. अनामिकेने तिचा हात धरला. आपण दोघी नणंद-भावजई आहोत. नातं रक्ताचं नसलं तरी मनाचं आहे. आता आपल्यात गैरसमज राहणार नाहीत. रात्री अंगणात सगळे बसले होते. चंद्रप्रकाश झाडावर पडत होता. घरात हसण्याचे आवाज घुमत होते. सासूबाई मनाशी म्हणाल्या, आज माझं घर खरंच घर आहे. मुलगी आणि सून यांच्यातला गैरसमज मिटला. आपुलकीची गाठ बांधली गेली. आता पुढे या घराला सुखच सुख आहे. या कथेत नंदिनीला अपराधीपणाची जाणीव होते. ती सुनबाईची माफी मागते. सासूबाई उघडपणे सुनबाईला मुलगी म्हणतात. नात्यात खरी आपुलकी निर्माण होते. लग्न निर्विघ्न पार पडतं आणि घरात आनंद परत येतो. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.